नमस्कार मित्रांनो, या जंगल अरण्यामध्ये फिरत असताना एक मृत बैलाचं या ठिकाणी शिर सापडलेलं आहे. आणि हे बघा, हा बैल मरून आता किती दिवस झाले असतील सांगता येणार नाही, परंतु या मृत बैलाचं शिर सगळं खराब झालेलं आहे. त्याच्यावर कुठली जमडे नाही, सगळं त्याचे अवशेष दिसत नाही, परंतु या ठिकाणी फक्त त्याची कवटी आहे, डोळे पण नाही. आणि बघा, त्याचं सगळं चामडं, चेहऱ्यावरील जो चामडा असतो सगळा तो खराब झालेला आहे. कुत्र्यांनी खाल्ला असेल कदाचित, परंतु बघा शिंगांना मात्र काही झालेलं नाही. शिंग किती मजबूत असतात हे तुम्ही बघू शकता. जनावर मेल्यानंतर सगळे अवयव सडतात, परंतु हे बघा शिंगाला काहीच होत नाही. वा वा बापरे, काय भगवंताची निर्मिती आहे. शिंगाला काही मात्र होत नाही, काहीच होत नाही. शिंग हे खूप मजबूत असतात. खूप मोठ्या बैलाचं हे शिंग मस्तक असावं. तुम्हाला काय वाटतं, हा बैल मरून किती दिवस झाले असतील आणि किती दिवसाचे हे त्याचं पडलेलं मृत शिर असेल? आपल्या चॅनलवर नवीन असेल तर पहिले प्रशांत डघळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. जो शेतकरी असेल त्याला नक्कीच सहानुभूती वाटेल. आपण बैल मेल्यानंतर शेतकरी आपण कुठेतरी रानावनात त्याला फेकून देतो, परंतु याला कुत्रे वगैरे जंगलातील प्राणी याला खाऊन घेतात आणि अशा अवस्थेमध्ये त्याचं शिर पडून जातं. तो आपल्या आयुष्यभर, संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी, शेतीसाठी तो कष्ट करत असतो आणि मेल्यानंतर आपण त्याला कुठेतरी खड्डा घेऊन दफन केलं पाहिजे, खड्ड्यामध्ये गाडलं पाहिजे. परंतु या शेतीचं मृत शरीर फेकून दिल्यामुळे कुत्र्याने कुठून तरी ओढून आणलं असावं. भरपूर मोठा असा हा फॉरेस्टर जंगल एरिया आहे. इकडं बरेच जनावर चारणारे लोक आढळतात दिवसातून, बकऱ्यावाले, गायवाले. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. प्रशांत डघळे यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्च करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.